ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला. सावन बाल जातो काशीला, जातो काशीला. कोण हाय? चला पोस्टमन आहात तुम्ही? कोणाचा पत्र आणलाय?
सेवक घर काम आहे.
चला मीच. द्या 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 द्या.
हा, हे घ्या.
त्याला कोणाचा पत्र असल? त्याला कोणाचा पत्र आहे?
सेवक, सेवक, मला चहा घेऊन येतोस का? म्हणजे काय आहे, सकाळच्या प्रहरी चहाचा घोट घेतला की कशी तरतरी येते. सेवक, अरे बापरे, ह्याच्या देखील कर्णपटलात दोष निर्माण झाला की काय?
झुरल, चला माझ्या कानात झुरल गेला. झुरल झुरल, चला झुरल गेला. झुरल.
अरे शांत उभा राहा, एका जागी स्थिर उभा राहा.
काय स्थिर उभा राहा. चला माझ्या कानात झुरल गेला.
बघू बघू बघू, पडलं.
झुरल झुरल. चला पडला काय?
हो, पण ते तुझ्या कानात नाही, तुझ्या मेंदूत घुसलेलं झुरळ.
मग काय?
अरे मूर्खा, मघापासून मी तुला आवाज देतोय, तुझं लक्ष कुठे आहे?
चला पत्र आलाय ना, वाचत होतो पण त्याला अक्षरच लागत नाही.
हो, अरे बापरे, इंग्रजी लिपीमध्ये आहे की काय?
जला म्हणावी तसाच वाटता
आ? अरे तुझ्या ग्रामस्थानाचं नाव न्यूयॉर्क आहे की काय?
नाही.
नाही? पत्र दे बघू इथे.
हे घ्यावा.
हा. अरे मूर्खा, हे पत्र तू उलट पकडलं होतंस, आता हे सरळ झालं.
तरीच म्हणला त्याला इंग्रजी सारखी ती शब्द असे लाईनीच्या वर कशा पाहि लिहिले आहे?
वाचून दाखवू?
दाखवा दाखवा दाखवा. काय
अरे तुझा मित्र भिक्कू.
गेला काय?
नाही रे नाही, पण तो आता गृहस्थाश्रमात प्रवेश करतोय.
मग जला हा आश्रम कुठं आला आता?
अरे गृहस्थाश्रमात म्हणजे संसारात, म्हणजे लग्न करतोय.
मग ज्याला तसाच लिवायचा ना, लगीन करतो आहे म्हणून.
नाही नाही, त्यांनी तसंच लिहिलंय, पण मी तुला सोप्या भाषेत सांगितलं.
हा तुमचा बोलणं मला कल्ला कल्ला, पण त्याला समजा डोक्यावरून गेला. बाजूला बाजूला चला, मला गावाला जायची तयारी करायला पाहिजे.
का?
हा तयारी करायला पाहिजे हा मला.
अरे पण माझ्या चहाचं काय? सेवक, अरे चहा, अरे कोणी ऐकतच नाहीये.
हरिओम हरिओम. हे काय आलं? इलेक्ट्रिकचं बिल आलं वाटतं, मीटिंगची नोटीस आली वाटतं.
नाही
काय रे थकलोय आज फार.
नाही हो,
ए नाही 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 नाही, जा पाडा लावू नको ना, ते कानाखाली अशी लावीन ना तुला.
त्याला पत्र आलंय गावाकडनं.
पत्र कशाला आलं बुवा आता? काका परवा मंगळवारी तर येऊन गेले, लगेच मला पत्र कशाला पाठवलंय?
नाही नाही नाही, तुमच्या गावाकडनं नाही, जला माझ्या गावाकडनं. मित्राचा लगीन आहे.
अरे वा वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. लगीन लगीन, हा मग लग्नाला जाण्यासाठी माझी परवानगी घ्यायला आलास का?
नाही नाही म्हणजे आजीने आणि बाईसाहेबांनी मला ती कवाच दिली आहे.
नाही म्हणजे? अच्छा अच्छा, म्हणजे तुला माझ्या परवानगीची गरज नाही?
नाही आता मला सांगा, तुम्ही आजीची आणि बाईसाहेबांची परवानगी मोडू शकता काय?
नाही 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 म्हणू शकत ना. हा हा, बरं बोल बोल, मग काय हवंय काय तुला?
जरा गावाला जाताना मला जरा काही गोष्टी पाहिजे.
काही गोष्टी पाहिजे मग जयाला सांग आणि घेऊन टाक त्या गोष्टी.
नाही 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 नाही, तुम्हाला ना कल्ला नाही, कल्ला नाही.
काय बोल ना.
मला बघा जरा एकल्याच वस्तू पाहिजे, एकल्या.
एकड्या म्हणजे काय पाहिजे बोल ना नक्की.
म्हणजे बघा, एक मोबाईल पाहिजे आणि एक सोन्याची चेन पाहिजे.
मोबाईल आणि सोन्याची चेन. हा हा, माझ्या काकाचं लग्न आहे काय?
जरा मी कधी तुमच्याकडे काय मागितला?
अरे पण म्हणून एवढी महाभयंकर शिक्षा देतोस तू मला?
जरा शिक्षा विक्षा काय नाही हो.
मग
तुम्हाला सांगते अहो, मी गावाकडे पत्र लिहिताना तुमच्या मोठेपणाबद्दल काय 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 लिवायचो, आणि आज असाच हात हलवत गेल्यावर सगळे लोक मना हसतील ना.
अरे पण कशाला कशाला बाळा, तू हे कशाला केलंस? मला ना घरात किंमत आहे ना ऑफिसमध्ये किंमत आहे, तर नको तिकडे तुझ्या गावात माझी किंमत कशाला उगाच वाढवलीस तू, आणि ते देखील महिना अखेरीला.
जल्ला मला काय बी माहित ना, मला वस्तू पाहिजे म्हणजे पाहिजे,
अरे काय चाललंय दोघांचं?
अरे पण अगं
अरे तू आज जा, आज जा तू.
चल, अरे मना काय माझ्या मनावरती आहे ते.
मला वस्तू पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे अरे थांब, काय झालं काय?
काय झालं काय? बस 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 बस, मी तुला काय सांगतो बघ.
काय हा सर?
अगं काय बोलणार ग? हा आपला सेवक आहे ना सेवक, तो माझ्याकडे मोबाईल आणि सोन्याची चेन मागतोय.
हा अरे मग देऊन टाक.
अगं मोबाईल आणि सोन्याची चेन काय झाडाला लागतात की काय?
उलट बोलू नकोस.
अरे चा
हे बघ, समीर आणि श्लोक माझे नातू आहेत की नाही, तसा तोही माझा नातूच आहे.
मान, अगं हो, मी तरी कुठे याला परका मानतोय, पण म्हणून सोन्याची चेन आणि मोबाईल कसं काय देणार मी त्याला?
मध्यमवर्गीय माणसाला नाहीतरी किंमत असतेच कुठे, तरी तो तुला एवढी किंमत देतोय.
हे मात्र खरं बरं काय, एक गोष्ट माझ्या निश्चित लक्षात आलेली आहे, मध्यमवर्गीय माणसाला कुठलीच किंमत परवडत नाही, मग ती वस्तूची असो की प्रतिष्ठेची असो.
मग मग सांगितलं तेवढं कर.
काय
काय काय काय करतो?
करतो? ठीक आहे.
काय ठीक आहे?
अगं व्यवस्था करतो.
कसली व्यवस्था?
अगं पैशाची व्यवस्था करतो.
कुठल्या पैशाची व्यवस्था?
अगं मोबाईल आणि चेन साठी पैशाची व्यवस्था करतो.
कुठला मोबाईल, कुठली सोन्याची चेन? काय बोलतोस तू?
अरे ते विसरली वाटतं, तेवढ्या तिकडे सटकलेलं बरं.
काय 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 हे काय?
हा मी काय म्हणतो, मी
जाऊन ये, जाऊन ये.
आलो, तुम्ही आलो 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 आलो.
लवकर ये.
विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात ढकलण्याचा शासनाचा निर्णय. चला म्हणजे समीर देखील पुढे ढकलला जाईल एकदा. अरे अरे कुठे निघालास?
आपलं ते हो नाही, स्मशानात नाही हो.
स्मशानात? काय
मी आपलं ते
अच्छा, बोल ना कुठे?
आम्ही ते खूप कठीण शब्द आहे हो.
मग काय करू मी?
ओळखा.
अरे ओळखा म्हणजे कसा ओळखू मी?
आता बघा हे काय आहे?
हे हात दाखवून अवलक्षण आहे.
बघ <laughs> तसं नाही, हातावरती काय आहे?
हे घड्याळ. घड्याळ.
हा, घड्याळाच्या आत काय असतं?
आत काय असतं? काटे असतात.
आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर काय असतं? काटे म्हणजे तास काटा, मिनिट काटा, असा सेकंद काटा.
त्याच्यामुळे आपल्याला काय कळते?
वेळ.
आणि वेळेला समानार्थी शब्द काय आहे?
क्षण.
आ, क्षण ठेवा.
ठेवला खिशात, खिशात ठेवला.
हा हा, आता हे बघा, आता हे काय?
हा चल. हा अरे थोबाड आहे
चांगला शब्द वापरा ना.
चांगला, जास्तीत जास्त चांगला मोहरा, चेहरा मोहरा, तोंड, मुख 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 ते पण ठेवू.
नाही हो, हे काय आहे?
क्षणाच्या बाजूला मुख ठेवलं.
हा हा, आणि आपल्या आपल्या
चल पुढे. अरे बोला.
शेजारी कोण राहतात?
दळवी.
दळवीच
काय दळवींच्याकडे डान्स कसला करतो काय तू? काय
डान्स नाही हो, त्यांचं ते
नाव? नाव त्यांचं नाव नंदन.
नाव काय आहे? हा, नंदन मधला एक न काढा, ते ठेवा, सगळं एकत्र बाहेर काढा.
काढला नंद काढलं.
एक
क्षणमुखाना क्षणमुख आलं लक्षात. तू षण्मुखानंदला तू चाललायस होय?
हा, शन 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 शन.
बरं. अरे हो रे, कळलं. षण्मुखानंदला चाललाय. कशासाठी तू तिकडे कशासाठी चाललायस?
तिकडे मी
काय बॉम्ब ठेवलाय तिकडे?
नाही हो, मग तिथे मी बोंबलायला नाही हो, तिथे मी बॉक्सिंग
काय बॉम्ब लावायला चाललायस? बॉक्सिंगला? बॉक्सिंगला तू कशाला चाललायस? बॉक्सिंगला मार खायला?
नाही हो, जिंकायला, कारण मी 5 वर्ष inter college competition match loser नव्हतो, विनर होतो मी.
Loser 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 winner. हा मेलास विनर.
आणि यावेळी मी नक्की जिंकणार.
अरे झाले, आतापर्यंत नाही जिंकलं, यावेळेला कसं काय जिंकणार आहेस बोल मला. अरे कसं काय?
जिंकणार म्हणजे मला जिंकावंच लागणार आहे सेवकासाठी.
अरे का काय झालं?
सेवक आपल्याकडे मोबाईल मागतोय.
शाबास रे समीर, मला अभिमान वाटतो ना तुझा.
पॉप्स, तुमच्या डोळ्यात पाणी?
हो नाही रे, तसं नाही. म्हणजे बघ ना, सेवकानं आपल्याकडे आयुष्यामध्ये पहिल्यांदा काहीतरी मागितलं आणि या महिन्याला इच्छा असूनही काही अडचणीमुळे मी त्याला काही देऊ शकत नाही.
मी काय
थांब रे थांब, तू काही म्हणू नकोस, मला म्हणू दे. तू तिकडे बॉक्सिंग खेळणार, जिंकणार, काही पैसे कमवणार आणि सेवकासाठी त्याला हव्या असलेल्या वस्तू आणून देणार, हे सगळं ठीकच आहे रे. पण जर का तू नेहमीप्रमाणे हरलास आणि तुझ्या उपचारांचा आणि औषधाचा खर्च जर का मला करावा लागला तर मी घरात तुझा खरोखर तंगडा तोडीने, लक्षात ठेव.
हा,
काय झालं?
त्यापेक्षा मी आतमध्ये जाऊन गुपचूप अभ्यास करतो.
गेला.
हा, गॅस एजन्सी का? नाही नाही, तुम्ही काही बोलू नका. तुम्ही माझ्या अगोदर ऐकून घ्या, कारण तुम्ही काय बोलाल ते मला अजिबात कळणार नाही. नाही, आमच्याकडचा गॅस संपलेला आहे, त्यामुळे गॅस पाठवून द्या. हां, Serial नंबर आहे आमचा 72350. ओके. काय झालं?
अगं ते गॅस कुठे पाठवतील?
हां,
अगं ते गॅस कुठे पाठवतील?
घरी.
अगं पण तू घरचा पत्ता कुठे दिलायस?
त्याने विचारलंच नाही मला.
अगं त्यांनी विचारलं असेल पण तुला ऐकायला कुठे येत आहे?
आता रे,
आता रे काय, म्हणून मी तुला सांगतो त्या दूरध्वनीपासून दूर राहा.
ए ओरडू नकोस माझ्यावरती. हे काय धंदे चालले तुझे? हा, काय झालं? कॅल्क्युलेटर काय?
काही नाही, आपल्या घरात आहे ना या सगळ्या निरुपयोगी वस्तू पडलेल्या, त्या सगळ्या घाऊक विक्रीमध्ये काढतोय.
कुणाला विचारून धंदे चालले तुझे सगळे?
का कोणाला विचारायला हवं? हा,
हा, अरे या वस्तू घरात पडलेल्या नाहीये, तुझ्या आजीने त्या जपून ठेवल्या आहेत.
अगं ह्या पुरातन वस्तूमध्ये जपण्यासारखं आहे तरी काय?
अरे म्हणजे काय, तुझ्या आजीच्या माहेरून आलेल्या गोष्टी आहेत या सगळ्या, जपायला नको त्यांना. तुला माहिती नाही का गोंधळ तो काय झाला होता गेल्या वेळेला?
नाही.
1962 सालची गोष्ट आहे.
हा
तुझे आजोबा म्हणजे केशव देशपांडे एकदा या सगळ्या वस्तू असं घेऊन हॉलमध्ये बसलेले होते आणि सगळी लिस्ट चालली होती, तुझ्यासारखंच चाललं होतं त्यांचे धंदे एकंदरीत. तेवढ्यात आजी बाहेर आली, तिने बघितलं सगळं काय चाललंय, लगेच विचारलं, हे काय करताय तुम्ही सगळं?
हा
ते म्हणाले, सगळ्या वस्तू आहेत ना ते मी फेकून देणार आहे भंगारात, त्याचे जरा पैसे तरी येतील.
हा
असं म्हटल्याबरोबर तुझी आजी खवळली आणि त्या दोघांचं तुंबळ युद्ध झालं. त्यावेळेला तुझ्या आजीनी ही जी फुलदाणी आहे ना ती तुझ्या आजोबांच्या पायावर दणकन मारली.
हा
आजोबांच्या पायाचे दोन तुकडे झाले. तेव्हापासनं तुझ्या आजोबांना लंगड्या असं हाक मारायला लागले, लंगड्या बापू म्हणायला लागले. तेव्हापासनं तुझ्या आजोबांनी आजीकडे डोळा वर करूनही बघितलं नाही, तिच्यावर कधी आवाजही चढवला नाही, तिच्यावर कधी रागवलेही नाहीत. या वस्तू जर तुला अशा विकायच्या असतील, तुझे पाय तोडून घ्यायचे असतील आणि तुलाही अशी पुरातन वस्तू होऊन राहायचं असेल घरात, त्या सगळ्या गोष्टी विक. कळलं? मी जाऊ?
हा.
हा, काय करायचं ते घाल गोंधळ.
बापरे, पाय तोडला.
श्लोक, काय करतोयस?
नाही,
काय
काही काही नाही.
असा काय बोलतोयस? अगं बाई, तुला समीर चावला की काय?
नाही नाही नाही,
मग आणि हे काय आहे?
काही नाही काही नाही काही नाही.
काय?
मी ते सगळं साफ करून व्यवस्थित मांडून ठेवतोय ते.
माझा नातू केवढा हुशार आहे. एवढी अक्कल तुझ्या आजोबांना असते तर काय?
जाऊ दे आजोबांचा विषय, जाऊ दे.
काय जाऊ दे. कोण आजोबा?
अगं माझे आजोबा, अगं नातू विसरली वाटतं, पटकन आत जाऊया.
मग तू कोण? मग मी कोण?
<laughs> काही नाही काही नाही, मी हे आत आत ठेवतो, आत ठेवतो, नाही तर पायावर मारायचे, आत ठेवतो मी.
काय? अरे पण गेला.
आलो मी.
जया, ए जया,
अरे मेल्या, एवढ्या जोराने ओरडतोयस, तिला काय ऐकू जाणार आहे का?
अगं ते खरं आहे ग, पण ती सोडून या घरामध्ये मला तुम्ही काडीच्या तरी किंमत देता का कोणी?
आणि या भंगारच्या वस्तू इथे कोणी आणून ठेवल्या आहेत?
अगं आई, हा भंगार नाही आहे.
ए, मला शहाणपणा शिकवू नकोस. ह्या जुन्या वस्तू भंगार नाही तर काय आहेत?
अगं अगं आई, अगं आई, तुझ्या बाबांचा.
काय काय? बाबांचा इथे काय संबंध? त्यांना जाऊन 40 वर्ष झाली. तू थांब इकडे.
अरे
श्लोक ये. आणि ह्या वस्तू आधी भंगारात जाऊन विक बघू.
आजी, अगं आजी मला क्षमा कर, मी चुकलो, माझ्याकडून घोर अपराध झाला, पुन्हा असं नाही घडणार, मला माफ कर.
काय ह्याला काय झालं? हा काय बोलतोय?
मला आधी सांग, तू मला माफ केलंस की नाही?
अरे पण ह्या वस्तू भंगारात विकायला झालं काय तुला?
नाही नको, कारण आपल्या परिसरामध्ये मला लंगड्या श्लोक म्हणून संबोधायला नको.
का लंगड्या? सदा लंगड्या कुठेतरी ऐकलं का वाटत रे?
अगं लंगड्या म्हणजे तुझे आहे काय नाही, तो विषय सोडून देतो.
काय
आला माझ्या लक्षात आला काय ते. श्लोक, जा तू आज, जा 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 रे तू आज जा.
पण वस्तू? अरे पण
वस्तू मी वेगळ्या वस्तू दाखवतो तुला आई.
काय आणतो?
हे बघ, हे बघ मी काय आणलंय ते, मोबाईल, चेन,
काय? अगं बाई माझ्यासाठी. बरं यात फोटो वगैरे आहेत का सगळं?
सगळं सगळं आहे त्याच्यामध्ये.
हो,
पण आई, या वस्तू मी तुझ्यासाठी आणलेल्या नाही आहेत, या वस्तू मी आपल्या सेवकसाठी आणल्या आहेत. आई, तूच मला म्हणाली होतीस ना की काहीही कर पण सेवकसाठी वस्तू घेऊन ये म्हणून. मी माझे शेअर्स विकले.
शाबास.
शाबास काय अगं आई, मलाही तो माझ्या मुलासारखाच नाही का?
बरोबर आहे.
नाही पण बरं झालं तुम्ही सेवकला तो मोबाईल आणि चेन घेऊन दिलीत ते.
अरे घेऊन दिली म्हणजे काय, सेवक मलाही मुलासारखाच नाही का?
गुरासारखा? अच्छा, मुलासारखा.
<laughs>
काय हो, सेवकची ट्रेन निघाली असेल आता?
हो, ट्रेन केव्हाच निघाली असेल.
बाबा मला पुस्तक हवे.
आणि मला ती नाही.
चक्र, शिडी.
आला आला लक्षात. काय पाहिजे ते घ्या, फक्त स्वतः बाहेर जा, स्वतः जाऊन स्वतः घेऊन या. स्वतःची कामं आता स्वतःच करायची आहेत.
का?
का म्हणजे एक गोष्ट तुम्ही विसरताय, सेवक आता इथे नाहीये.
कोणती?
बरोबर आहे, त्यामुळे स्वतःची कामं स्वतः करा, कळलं की नाही?
ओ जातू
काय झालं?
अरे सेवक, तू परत कसा आला?
सेवक
तू गावाला निघाला होतास ना? ट्रेन चुकली का तुझी? का तुला रिक्षा मिळाली नाही? सुट्टे पैसे नव्हते का? काय झालं काय नक्की?
ज्याला माझ्याकडे सगळा होता बाईसाहेब, पण काय तुम्ही लोकांनी त्याला माझे एवढे लाड पुरवले, मला गावालाही पाठवला.
मग
पण मी स्टेशनवर गेलो ना, त्याला तुमची लय आठवण यायला लागली. तुम्हाला सोडून कधी राहिलो नाही ना, मग त्याला 2 दिवस गावाला कसं काढणार मी? माझ्या हट्टापायी तुम्ही मला मोबाईल बी घेऊन दिला, चेन बी दिली. पण साहेब, ज्याला त्याची खरी गरज आहे ती समीर दादाला, श्लोक दादाला, आणि या वस्तू मना मिळण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले. साहेब, मी आता ठरवलंय, तुम्ही एवढे देवासारखी माणसं आहे, मी तुम्हाला सोडून आंधी मंदी कंदी कुठंच जाणार नाही.
मग आता माझं
ए ए ए.
आलं आलं आलं, लक्षात आलं. मिळेल मिळेल, सगळं मिळेल तुम्हाला, सगळं मिळेल.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.